जाधव.
वा.
बगवी जांगवाला.
भगवी जांगवाला सूरज जाधव.
झुमकर म्हणा आणि लतीश
वा.
भैया टकले काळे निळे जांगवाला.
भैया टकले निळीजांगचा.
देडगाव.
देडगावचा मुलगा आणि
सूरज जाधव.
भगव्या जांगवाला सूरज जाधव, बुऱ्हाणनगरचा पैलवान.
वस्ताद सोमनाथ राऊत यांचा.
वस्ताद सोमनाथ राऊत यांचा पट्टा.
11 नंबर.
11 नंबरचे कुस्ती सोनू उचाळे आणि भैरवनाथ खामकर, बरोबर.
सोनू उचाळे. खामकर.
आला का उचाळे?
सोन्या आलोय का?
चल लवकर कर.
या नावाच्या आदेश भोसले, राजू शेख.
आदेश भोसले आणि राजू शेख.
आद्या.
चटेलपट करून आखाड्यात यायचं.
चालेल.
हो, पंचांचा निर्णय अंतिम. सूरज जाधव विजय पैलवान. अहो, करा की टाळ्या.